राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे आमदार rohit pawar kolhapur दौऱ्यावर आहेत. त्यांनी माध्यमांशी संवाद साधत मंत्री hasan mushrif यांच्यावर टीका केली आहे. rohit pawar म्हणाले की, एखादा गुरु चांगल्या विचाराचा आणि विचारांशी लढणारा असेल, महाराष्ट्र धर्माच्या हितासाठी तो लढला असेल तर अशा गुरुला गुरुदक्षिणा विचार जपून द्यायला हवी. मात्र दुर्दैवाने मंत्री hasan मुश्रीफांनी ते विचार जपले नाही. मंत्री मुश्रीफांनी पुरोगामी विचार जपला नाही. विचार जपणं, लोकांसाठी काम करणं हे मंत्री hasan mushrif यांच्यासह त्यांच्या नेत्यांना जमलं नाही. म्हणूनच फक्त स्वार्थासाठी ते महायुती सोबत गेले आहे, असा घणाघात रोहित पवारांनी केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.